नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी ईश्वर साळुंखे आपल्या सर्वांचं Ishwar Positive Soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. आजच्या ब्लॉगमध्ये आपण पंढरपूर येथील भक्त निवास याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया. श्री विठ्ठल रुख्मिणी भक्त निवास हे पंढरपूर संस्थानाअंतर्गत ऑपरेट केले जाते. या ठिकाणी तुम्हाला टू बेड, एट बेड तसेच फाईव्ह बेड, ए सी व नॉन ए सी रूम उपलब्ध आहे. प्रथमदर्शी पाहता हे भक्तनिवास जणू राजवाड्यासारखेच वाटते, कारण याचे बाहेरील स्ट्रक्चर अतिशय सुंदर प्रकारे करण्यात आले. श्री विठ्ठल मंदिर पंढरपूर यापासून हे भक्तनिवास फक्त सातशे पन्नास मीटर म्हणजेच अर्धा ते पाऊण किलोमीटर अंतरावर आहे. भक्तनिवास बिल्डिंगच्या परिसरात छान प्रकारे ग्रीनरी व तसेच स्वच्छता मेंटेन ठेवण्यात आली आहे. यासाठी पंढरपूर समितीचे खरंच मनपूर्वक अभिनंदन करावेसे वाटते. भक्तनिवासपासून सर्व पंढरपुरातील तीर्थक्षेत्रे किंवा पाहण्यासारखी क्षेत्रे हे सर्व हाकेच्या अंतरावर आहे, जसे की विठ्ठल मंदिर, कैकाडी महाराज मंदिर, होळकर सरकारवाडा, द्वारकाधीश मंदिर हे सर्व मंदिरे तुम्ही व्हिजिट करू शकता. भक्तनिवासाच्या आत आल्यानंतर हा मुख्य रिसेप्शन हॉल तुम्हाला दिसेल आणि या ठिकाणी तुम्ही ऑफलाईन तिकीट बुक करू शकता किंवा रूम बुक करू शकता. या मुख्य रिसेप्शन हॉलला आपल्याला दरपत्रक पाहायला मिळते, ते असे की पाच बेडसाठी पंधराशे रुपये, आठ बेडसाठी दोन हजार रुपये, दोन बेड नॉन ए सीसाठी चौदाशे रुपये व तसेच ए सी बेडसुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहेत. भक्तनिवाससाठी ऑनलाईन बुकिंग व तसेच ऑफलाईन बुकिंग असे दोन्ही ऑप्शन आहे. जर तुम्हाला ऑफलाईन बुकिंग करायचे असेल तर तुम्ही थेट भक्तनिवासच्या रिसेप्शनला जाऊन बुक करू शकता आणि जर तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करायचे असेल तर तुम्ही यात्राधाम डॉट ओ आर जी या वेबसाईटला व्हिजिट करून तुम्ही ऑनलाईन रूम बुकिंग करू शकता. ऑफलाईन आणि ऑनलाईन चार्जेस दोघंही सेमच असतात, म्हणून तुम्ही दोन्ही ऑप्शनपैकी कुठलाही ऑप्शन चूज करू शकता. यात्राधाम डॉट ओ आर जी या वेबसाईटला जाऊ जाऊन तुम्हाला या भक्त निवास संदर्भात अजून अधिक माहिती मिळू शकते आणि त्यानंतर इतर प्रेक्षणीय स्थळे व्हिजिट करण्यासारखी जे काही तीर्थक्षेत्रे किंवा स्थळे आहेत त्याबद्दलसुद्धा तुम्हाला माहिती मिळू शकते. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तुम्ही चेक करू शकता.
या भक्त निवासात अतिशय छान प्रकारे सुविधा पुरवण्यात आल्या आहे, जसे की प्रत्येकाला बेड, ब्लँकेट, उशी आणि इतर आपण पाहायला गेले जसे की हॉट वॉटर, त्यानंतर टॉयलेटसुद्धा या ठिकाणी इंडियन प्लस वेस्टर्न असे दोन्ही प्रकारचे पाहायला मिळतात. आणि त्यानंतर आपल्याला कपाटसुद्धा प्रोव्हाइड केले जाते. आणि ही facility two bed, five bed किंवा एट बेड या संपूर्ण टाईपच्या रूममध्ये अवेलेबल आहे. चार्टमध्ये दिल्याप्रमाणे तुम्ही या भक्त निवासापासून इतर काही स्थळे व्हिजिट करू शकतात. कैकाडी महाराज मठ, पुंडलिक मंदिर, तुलसी वृंदावन इत्यादी. आम्ही बाहेर जाणार होतो आणि घाईत होतो, त्यामुळे आम्ही रूम नीटनेटकीपणाने ठेवली नाही. पण ज्यावेळेस तुम्ही फर्स्ट टाईम रूममध्ये एंट्री करता त्यावेळेस सर्व काही वस्तू व्यवस्थित नीटपणे ठेवलेल्या असतात. आणि याच भक्त निवासामध्ये जेवणाची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे. ओव्हरऑल पाहता जेवणाची क्वालिटीसुद्धा उत्तम होती. फक्त सर्व्हिस द्यायला थोडा उशीर होतो, कारण की ज्यावेळेस तुम्ही शनिवार रविवारी व्हिजिट करता त्यावेळेस भाविकांची प्रचंड गर्दी असते, त्यामुळे थोडी सर्व्हिस द्यायला उशीर होतो. तुम्ही जर पंढरपूरला येत असाल आणि तुमचा मुक्कामाचा काही बेत असेल तर तुम्ही शंभर टक्के भक्त निवास ही पहिली चॉईस ठेवू शकता. आम्ही रात्री मुक्कामालाच गेलो होतो आणि आम्ही रात्रीसुद्धा भक्त निवास एक्सप्लोअर केला. अतिशय छान अनुभव होता. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. मी आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केले तर कृपया नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी आपल्यापर्यंत अशा प्रकारचे नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओ बनवत असतो आणि आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. तर मग आता भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.